नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
विश्वकर्मा सुतार समाज एकत्रीकरण समितीच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम संपन्न. विश्वकर्मा सुतार समाज एकत्रीकरण समिती बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. हा भव्य दिव्य कार्यक्रम 13 जुलै रोजी श्री क्षेत्र येलोजी महाराज संस्थान, जांभोरा, तालुका चिखली या ठिकाणी घेण्यात आला. या सोहळ्यात शैक्षणिक वर्ष 2025मध्ये 10वी, 12वी तसेच पदवीप्राप्त यासह शासकीय नोकरीवर रुजू झालेली विद्यार्थी तसेच खेळाडू, सर्वाधिक गुण मिळवलेले, विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थ्यांनी आपले विशेष स्थान पटकावले. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून महापुरुषांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आले. सुतार समाज एकत्रीकरण समिती बुलढाणा जिल्हा अनंतराव राऊत यांनी विद्यार्थ्यांच्या कठोर परिश्रमाचे आणि त्यांच्या पालकांच्या त्यागाचे कौतुक केले. ते म्हणाले, हे विद्यार्थी केवळ त्यांच्या कुटुंबाचेच नव्हे तर आपल्या समाजाचे आणि देशाचे भविष्य आहेत. त्यांचे यश इतरांनाही प्रेरणा देईल. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देण्यात आले. यासह विशेष कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान आणि पालकांच्या डोळ्यातील अभिमान स्पष्ट दिसून येत होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वैज्ञानिक कृषी विद्यापीठ जालना येथील श्रीकृष्ण सोनोने, माजी आमदार मेहकर विधानसभा संजय रायमुलकर, हिवरा आश्रमचे उपाध्यक्ष अशोक थोराथे यांनी आपल्या मार्गदर्शनात्मक भाषणात विद्यार्थ्यांना उच्च ध्येय ठेवण्याचे, कठोर परिश्रम करण्याचे आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्याचे आवाहन केले.
कौतुकाची थाप टाकण्याच्या दृष्टीनं सर्व आपल्या एकीकरण समितीच्या वतीने या ठिकाणी सत्काराचा, त्यांचा कौतुक करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आणि कुठेतरी असं समाजाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला एकत्र आणणं, समाज संघटनेमध्ये काम करणाऱ्या लोकांकडनं ते दानशूर मंडळ त्यांचं सहकार्य घेणं आणि जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्या जे काही फुलाची पाकळी म्हणून आपल्या समाजाच्या वतीनं त्यांचं कौतुक झालं पाहिजे, त्यांच्यावरती पाठीवरती प्रेमानं आपली कौतुकाची थाप पडली पाहिजे. तर भविष्यामध्ये त्यांना ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं निश्चित त्यांच्यासाठी एक समाजानं केलेलं कौतुक ते प्रेरणादायी ठरावं या उद्देशानं या एकीकरण समितीच्या वतीनं भव्यदिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी अशा समाजाला आमच्या एक अत्यंत मोकळीच पडलेल्या समाज बांधवाला एकत्र आणण्याचं काम या समाज संघटनेच्या माध्यमातून करतायत. निश्चित त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे आणि आजही जो काही कार्यक्रम घेतला आणि भविष्यामध्ये अशाच प्रकारचे समाज संघटनेच्या माध्यमातून असे धार्मिक, सामाजिक, मुलांचे कौतुकाचे शाले असतील, एक समाज संघटनेमध्ये काम करत असताना, चळवळीमध्ये काम करत असताना जे जे समाजासाठी पाहिजे अशा माध्यमातून जे जे आपल्याला काम करता येईल ते करण्याचं काम या एकीकरण समितीच्या माध्यमातून करण्याला सुरुवात केली आणि भविष्यामध्ये निश्चित याला गती कशी देता येईल, यांना समाजाला कसं वरती ह्याच्यामध्ये आणता येईल अशा माध्यमातून सरकार असेल, सरकारच्या माध्यमातून असेल, शासनाच्या जे काही अनेक योजनेच्या माध्यमातून असेल, या लोकांना आपल्याला मदत कसं करता येईल, त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावरती कसं ताट मानेनं किंवा ताट पायानं कसं उभं करता येईल याचं काम भविष्यामध्ये समाज संघटनेच्या माध्यमातून आम्ही करणार.
मी अनंत राऊत, जिल्हाध्यक्ष, सुतार समाज, जिल्हा बुलढाणा. आज 13 जुलै 2025 मनामध्ये एक संकल्प केला होता की या विखुरलेल्या समाजाला एकत्र करून या विखुरलेल्या समाजामध्ये जी गुणवंत मुलं आहेत त्यांना निमंत्रित करून एक चांगला भव्यदिव्य कार्यक्रम घ्यावा, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप द्यावी आणि याला अनुसरूनच गेल्या 1.5 महिन्यापासून सतत धावपळ करून आनंदमूर्ती जवळकर साहेब आणि इतर समाज बांधवांना सोबत घेऊन पूर्ण जिल्हा पिंजून काढला. सर्व जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या, समाज बांधवांच्या मनावरती सगळ्या समस्या घालवल्या, त्यांना समजावून सांगितल्या आणि त्यांनाही पटल्या. हे सर्व समाज बांधव आज रोजी या स्थळी संत येलोजी महाराज संस्थान इथे एकत्रित झाले आणि सर्वांनी हा आनंदमय सोहळा साजरा केला. या सोहळ्याचे सगळे जिल्ह्यातले बांधव हे साक्षीदार आहेत आणि आज खऱ्या अर्थानं आपण या विद्यार्थ्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली की जेणेकरून या कौतुकाच्या थापेनेच हे विद्यार्थी आपलं भविष्य पुढचं चांगलं सुकर करतील आणि पुन्हा ज्ञान घेतील. त्या दृष्टीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं. धन्यवाद.
किती विद्यार्थी होते सत्कार?
जवळपास 125 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते.
125.
हा, आणि त्यामध्ये 10वी, 12वी, डिग्री, पोस्ट ग्रॅज्युएट, स्पर्धा परीक्षा आणि खेळाडू म्हणजे सगळ्या प्रकारचे विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. आणि हेच उद्दिष्ट होतं की हे गुणवंत विद्यार्थी समाजाचे आहेत, हे पुढे यावेत असे.